वळूयात पुढच्या बातमीकडे. शिवसेना ठाकरे गटाच्या मुंबईतील शाखा प्रमुखांची आज शिवसेना भवन इथे सकाळी 11 वाजता बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे उपस्थित राहणार आहेत. उद्धव ठाकरे शाखा प्रमुखांना मार्गदर्शन करणार आहेत. आगामी महानगरपालिकेच्या दृष्टीनं उद्धव ठाकरे यांनी ही महत्वाची बैठक बोलावली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाकडून निरीक्षक नेमून विधानसभा निहाय बैठका सुरू आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विशाल पाटील आहेत. विशाल, ठाकरे गटाची ही बैठक होते, या बैठकीचा प्रमुख अजेंडा काय?
सकाळी 11 वाजता दीपाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची शाखा प्रमुखांची बैठक जी आहे ही शिवसेना भवनात होणार आहे आणि ही बैठक स्वतः पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे घेणार आहेत. एकंदरीत जर आपण पाहायला गेलं तर मूळचा अजेंडा हाच असेल की सद्यस्थितीला ग्राउंड स्थितीवरती काय नेमकं वातावरण आहे याचा एक आढावा जो आहे हा उद्धव ठाकरे यांच्याकडनं घेतला जाईल. कारण का काही दिवसांपूर्वी निरीक्षक जे आहेत हे नेमण्यात आले होते आणि निरीक्षकांकडनं तशा पद्धतीचा आढावांचा अहवाल हा उद्धव ठाकरे यांच्याकडे देण्यात आला होता. आज शाखा प्रमुखांकडनं ते थेट संवाद साधणार आहेत, कारण का आपल्याला माहिती आहे मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं अधिक काम जे आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष करेल. कारण का गेली कित्येक वर्ष शिवसेनेचा भगवा जो आहे हा मुंबई महानगरपालिकेवरती राहिलेला आहे. आताची जर परिस्थिती आपण पाहायला गेली तर वेगळी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते, कारण का शिवसेनेचे दोन शकलं झालेले आहे, ज्याच्यामध्ये शिंदे शिवसेना ही सुद्धा निर्माण झालेली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यासमोर एक मोठं आव्हान जे हे असणार आहे. ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुकांचे आपण जर निकाल पाहिले तर शिवसेनेला चांगलं यश जे आहे हे मुंबईतनं मिळालं होतं. 10 आमदार हे शिवसेनेचे निवडून आलेले आहेत आणि त्याच अनुषंगानं मुंबईतील मतदार हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या बाजूनं असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्याच अनुषंगानं जर आपण पाहायला गेलं तर भाजपकडनं सुद्धा कसोसीनं प्रयत्न जे आहेत हे मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं केले जात आहेत. मुंबई महानगरपालिका कशीही करून काबीज करायचं याच दृष्टीनं भाजपची पावलं आहेत आणि या अनुषंगानं नेमकं शिवसेनेचं वातावरण काय आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं च्या शिवसेनेचं नेमकं वातावरण काय याचा आढावा जो आहे उद्धव ठाकरेंकडनं घेतला जाईल. त्याचसोबत शाखा प्रमुखांना काही सूचना सुद्धा ज्या आहेत या आता केल्या जाऊ शकतात, कारण का येणाऱ्या 3 ते 4 महिन्यात या निवडणुका होणार आहेत. प्रभाग रचना ज्या आहेत या आता प्रभाग रचनेच्या बाबतीत सुद्धा या बैठकीत जी आहे ही चर्चा होईल, कारण त्याच अनुषंगानं शाखा प्रमुखांनी कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे त्यांना एक अजेंडा जो आहे हा दिला जाऊ शकतो आणि त्याच अनुषंगानं नेमकं प्रत्येक प्रभागात कशा पद्धतीचं शिवसेनेचं वातावरण आहे, कुठच्या ठिकाणी शिवसेनेची ताकद अधिक आहे, कुठच्या ठिकाणी ताकद अधिक कमी आहे याचा एक आढावा जो आहे हा उद्धव ठाकरे यांच्याकडनं घेतला जाईल आणि येणाऱ्या 3-4 महिन्यांसाठी कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे याची एक कार्यक्रमांची रूपरेषा जी आहे ही उद्धव ठाकरेंकडनं या बैठकीत जी आहे ही दिली जाऊ शकते. दीपाली,
निश्चितच विशाल, या बैठकीवर आपण आणखी अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.